राजकीय वर्तुळातून बातमी. महायुतीच्या मुख्य प्रतोद आणि गटनेत्यांची बैठक विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या बैठकीला मार्गदर्शन करणार असल्याची माहिती मिळतेय. व्हीप जारी होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा. डॅरिल, महायुतीच्या मुख्य प्रतोद आणि गटनेत्यांची बैठक पार पडतेय, या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या मुख्य प्रतोद आणि गटनेत्यांची बैठक बोलावण्यात आली आहे. सकाळी साडेदहा वाजता विधान भवनात ही बैठक पार पडणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बैठकीत मार्गदर्शन करणार आहेत. विधान परिषद निवडणुकीच्या संदर्भात व्हीप देखील जारी होण्याची शक्यता आपण पाहिलं तर अकरा जागांपैकी महायुती नऊ जागा लढवणार आहे. भाजप पाच, शिवसेना शिंदे गट दोन आणि अजित पवार राष्ट्र राष्ट्रवादी अजित पवार गट दोन अशा नऊ जागा महायुती लढवणार आहे आणि आपला उमेदवार कसा निवडून आणायचा या संदर्भात देखील या बैठकीत चर्चा होणार आहे.
जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.